मुंबईच्या राजकीय वर्तुळात मोठे प्रस्थ असलेले माजी मंत्री बाबा सिद्दीकी यांनी लोकसभा निवडणूक तोंडावर असताना काँग्रेसचा राजीनामा देत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये म्हणजेच अजित पवार गटात प्रवेश केलाय. त्यांचे पुत्र झिशान सिद्दीकी मात्र अद्यापही काँग्रेसमध्येच आहेत. माझा काँग्रेस सोडण्याचा विचार नाही असं त्यांनी स्पष्ट केलं होतं. असं असताना काँग्रेसनं झिशान सिद्दीकी यांची मुंबई युवक काँग्रेसच्या अध्यक्षपदावरून उचलबांगडी केली आहे. यावरच झिशान सिद्दीकी यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ते एका वृत्तवाहिनीशी बोलत होते. काँग्रेसनं घेतलेल्या या निर्णयाची मला कोणतीही कल्पना नव्हती. हा निर्णय घेतल्यानंतर मला आश्चर्य वाटलं. मी अजमेर शरीफवरून आलो आहे. मला काल या निर्णयाबाबत माहिती देण्यात आली. मला कोणताही मेल किंवा मेसेज मिळालेला नाही. मी 12 वर्ष काँग्रेस पक्षासाठी दिलेले आहेत. मला पदावरून हटवायचंच होतं तर त्यांनी मला थेट संपर्क करायला हवा होता. मात्र त्यांनी आता निर्णय घेतलेला आहे. मला समाज माध्यमांमार्फत समजलं आहे, असं झिशान सिद्दीकी यांनी म्हटलं. तर पुढे ते म्हणाले, मी आता माझ्या जवळच्या लोकांशी याबाबत बोलणार आहे. उद्या किंवा परवा मी याबाबत पत्रकार परिषद घेणार आहे. माझ्यावर काय अन्याय झालेला आहे, नेमकं काय घडलेलं आहे ते मी या पत्रकार परिषदेत सांगणार आहे. मला पदावरून का हटवण्यात आलं याची मला कोणतीही कल्पना नाही. मला साधारण 90,000 लोकांनी मतदान केलं होतं. त्यानंतरच मला मुंबईच्या युवक काँग्रेस अध्यक्षपदाची जबाबदारी देण्यात आली होती. मला या 90,000 लोकांना आता उत्तर द्यावं लागेल, असा इशारा सिद्दीकी यांनी काँग्रेस पक्षाला दिला. तर अशी अनेक उदाहरणं आहेत ज्यात एकाच कुटुंबातील लोक वेगवेगळ्या पक्षाशी जोडलेले असतात. मी तर काँग्रेस पक्ष सोडण्याचा कधी विचार केला नाही. मी काँग्रेस पक्ष सोडणार असल्याची त्यांना शंका असेल तर त्यांनी माझ्याशी याबाबत चर्चा करायला हवी होती. त्यांनी मला विचारायला हवं होतं. मी काँग्रेस पक्षाच्या बैठकांना हजेरी लावली. त्यानंतर अनेकांनी माझं कौतुक केलं. मात्र आता माझ्यासोबत जे झालं आहे ते मी सांगणार आहे, असं झिशान सिद्दीकी यांनी म्हटलंय. Bureau report, Maharashtra news 24.